Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पिंपरी-चिंचवड उसाच्याशेतात आढळली बिबट्याची पिल्ले, नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन. हिंजवडी IT नगरीजवळील नेरे गावठाण परिसरात पुन्हा बिबट्याची पिल्ले आढळून आली आहेत. सोमवार दिनांक 25 रोजी सकाळी 7च्या सुमारास नेरे गावठाण येथील सीताई बंधाऱ्याजवळील मोहन जाधव, राहुल जाधव यांच्या ऊसाच्या शेतात बिबट्याची 3 मादी पिल्ले आढळून आली. जाधव यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. त्यानुसार पौड वन परिक्षेत्र अधिकारी संतोष चव्हाण, वनपाल मीरा केंद्रे, वनरक्षक पांडुरंग कोपनर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश सोरटे यांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेऊन मादी पिल्ले ताब्यात घेतली. दरम्यान सदर बिबट्याची पिल्ले मादी प्रकारची असून त्यांचे वय अंदाजे 15 ते 20 दिवसापर्यंत आहे. ती पिल्ले खूप लहान असून मादीशिवाय राहू शकत नसल्याने त्यांना पुन्हा सायंकाळी आहे त्या ठिकाणी सोडण्यात येणार असल्याचे वन अधिकारी संतोष चव्हाण यांनी सांगितले. मागील अनेक महिन्यापासून नेरे दत्तवाडी, जांबे, सांगावडे, कासरसाई, कुसगाव, दारुंबे परिसरात बिबट्याचा अधिवास असल्याचे वारंवार उघड झाले आहे. अनेक ठिकाणी बिबटे मादी पिल्लासमवेत कळपाने फिरताना निदर्शनास आले आहे. आजतागायत बिबट्याची माणसावर हल्ला केला नसला तरी परिसरातील शेकडो कुत्री, कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या, पाळीव जनावरांचा फडशा पडलेला आहे. रात्री अपरात्री शेतात जाताना एकट्याने जाणे टाळावे, खबरदारी घ्यावी असे आवाहन शेतकरी राहुल सीताराम जाधव यांनी केले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.